सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यात गुरुवारी 2.6 रिश्टर स्केल एवढ्या भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले.
सोलापूर जिल्ह्यात गुरुवारी सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. याबाबतची माहिती राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानं एक्सवर पोस्ट करत दिली. सांगोला इथं भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याची माहिती असून पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा इथं 2.6 रिश्टर स्केल तीव्रतेचे धक्के जाणवले. दरम्यान या धक्क्यामुळं कोणत्याही पद्धतीची हानी झालेली नाही. काही दिवसांपूर्वी म्यानमार इथं मोठ्या तीव्रतेचा भूकंप झाला होता. त्यामध्ये सुमारे 3000 जणांचा बळी गेला. हा भूकंप 5 किलोमीटर खोलीवर झाला होता. दरम्यान सांगोला तालुक्याच्या सीमेवर असलेल्या सांगली जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्येही भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याचं सांगितलं जात आहे. 1993मध्ये किल्लारी इथं झालेल्या भूकंपावेळी सोलापूर जिल्ह्यातही भूकंप झाला होता. त्यानंतर गुरुवारी सकाळी पुन्हा सोलापूर जिल्ह्यात भूकंप झाला. सांगोला तालुक्याच्या शेजारी असलेल्या पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातही हा भूकंप जाणवल्याचं सांगितलं जात आहे. सांगोला हे भूकंपाचं केंद्र असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली. भूकंपाची तीव्रता जरी जास्त नसली तरी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. कारण भारताच्या शेजारी असलेल्या म्यानमारमध्ये यापूर्वी मोठा भूकंप झाला होता. यामध्ये अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या भूकंपाची तीव्रता कमी असल्यामुळं कोणतीही हानी झाली नाही. मात्र नागरिक भूकंप झाल्याचं ऐकून घाबरले आहेत.